Ask insurance व VIVID UDYOG हे आपल्या यूट्यूब चॅनलचं नाव आहे आणि आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपण वेळोवेळी गुंतवणूकविषयक व विमाविषयक व्हिडिओज घेऊन येत असतो. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की पन्नास वर्षावरील गुंतवणूकदारांसाठी आदर्श म्युच्युअल फंड पोर्टफोलिओ कसा असावा आणि त्याची वैशिष्ट्ये काय असावी. त्याची वैशिष्ट्ये असतील स्थैर्य, उत्पन्न व दीर्घकालीन सुरक्षितता. धन्यवाद. पन्नास वर्षावरील गुंतवणूकदारांसाठी आदर्श म्युच्युअल फंड पोर्टफोलिओमध्ये पोर्टफोलिओच्या वाटपात पहिला फंड असेल डेट फंड्स, ज्याचं पर्सेंटेज असेल पन्नास ते साठ टक्के. पन्नास वर्षावरील गुंतवणूकदारासाठी आदर्श म्युच्युअल फंड पोर्टफोलिओ पोर्टफोलिओचं वाटप. दुसरा फंड असेल हायब्रिड फंड वीस ते तीस टक्के. पन्नास वर्षावरील गुंतवणूकदारासाठी आदर्श म्युच्युअल फंड पोर्टफोलिओ पोर्टफोलिओ वाटप इक्विटी फंड्स दहा ते वीस टक्के. पन्नास वर्षावरील गुंतवणूकदारासाठी आदर्श म्युच्युअल फंड पोर्टफोलिओ फंडाचे फायदे व वैशिष्ट्ये. डेट फंडाचे फायदे: स्थिर परतावा, भांडवलाचे संरक्षण, कमी जोखीम. पन्नास वर्षावरील गुंतवणूकदारासाठी आदर्श म्युच्युअल फंड पोर्टफोलिओ फंडाचे फायदे व वैशिष्ट्ये. हायब्रिड फंड्सचे फायदे: इक्विटी व डेटचे संतुलन, मध्यम जोखीम, स्थिर व दीर्घकालीन वाढ. वर्षावरील गुंतवणूकदारांसाठी आदर्श म्युच्युअल फंड पोर्टफोलिओ फंडाचे फायदे व वैशिष्ट्ये. इक्विटी फंड्सचे फायदे: दीर्घकालीन भांडवली वाढ, महागाई विरोधी संरक्षण, लार्ज कॅप श्रेणीतील स्थिरता. पन्नास वर्षावरील गुंतवणूकदारांसाठी आदर्श म्युच्युअल फंड पोर्टफोलिओ फंडाचे फायदे व वैशिष्ट्ये. लिक्विड फंडाची वैशिष्ट्ये: कमी जोखीम, इतर इक्विटी फंडाच्या तुलनेत जोखीम खूप कमी असते. वाढीव तरलता, गुंतवणूकदारांना सहज आणि वेगाने पैसे मिळतात. तीन, कमी कालावधीसाठी उपयुक्त, सात दिवसापासून नव्वद दिवसापर्यंतच्या गरजांसाठी योग्य. चार, व्याजदराचा प्रभाव कमी, व्याजदराच्या बदलांचा परिणाम मर्यादित असतो. पाच, आकर्षक परतावा, बँक सेव्हिंग अकाउंटपेक्षा जास्त परतावा मिळतो. वर्षावरील गुंतवणूकदारांसाठी आदर्श म्युच्युअल फंड पोर्टफोलिओ. इतर महत्त्वाचे मुद्दे. गुंतवणुकीसाठी टिप्स: जोखीम सहनशक्ती विचारात घ्या. गुंतवणुकीचा उद्देश व कालावधी निश्चित करा.
कर बचतीसाठी योग्य फंड निवडा. वर्षावरील गुंतवणूकदारासाठी आदर्श म्युच्युअल फंड पोर्टफोलिओ. नियमित गुंतवणूक करा, उत्तम योजना ठरवा आणि तुमच्या व मुलांच्या स्वप्नांना पंख द्या. म्युच्युअल फंड गुंतवणूक बाजार जोखमीच्या अधीन असते, तेव्हा ऑफर डॉक्युमेंट वाचूनच गुंतवणूक करणं योग्य ठरेल. जर आपणास विमा व म्युच्युअल फंड निवडीसाठी आणि गुंतवणूक सल्लागाराची गरज असेल तर मला संपर्क करा. माझं नाव दिगंबर जोग, लाईफ प्लॅनर, विमा व विविध गुंतवणूक पर्याय सल्लागार. मोबाईल क्रमांक आठ एक सहा नऊ सात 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 पाच दोन शून्य.